आता त्याला पर्याय नाही, म्हणजे माणसाला त्या
पिसाळ्यागतच करते आई
हो.
जवळ गावल्या सुट्टी आहे.
मित्रांनो, आता पुसेगावच्या आपण बाजारामध्ये आहे आणि पाठीमागं सगळा पुसेगावचा बाजार भरलेला आहे. परंतु या मैदानात एक जबरदस्त एवढा ॲग्रेसिव्ह वासरू आहे की माणसं बघितलं की उलटूनच पाडतं एका एकाला. त्यामुळं ती पळून गेलेलं आहे ना, आता तिकडं बांधलेलं आहे वरती डोंगराच्या कडेला. आपण तिकडं जाऊन बघणार आहे. चला आपण माझ्याबरोबर तुम्ही या. एक जबरदस्त असं वासरू आहे आणि ती समोर बांधलेलं आहे. असं सांगितलं जातं की तिथं त्याच्याजवळ माणसं बी कोण जायना, ती एवढं ॲग्रेसिव्ह आणि मार्क वासरू तर जबरदस्त देखणं दिसतंय. आता इथनं आपल्याला त्याच्याजवळ गेल्यानंतर न कळलं नाही तर आपलाच कार्यक्रम लावणार मग झालं. कुठल्या गावचं आहे काय, मालक बी वैतागलाय माझ्या मते. माणूस दिसलं की धडकाच देतंय. त्या झाडाखाली बांधलाय बघा, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसेल. आता कासरा सुटला तर आपला कार्यक्रम करणार देऊ. सलगरे असले का माणूस असलं की येड्यागतच करते. बघा या झाडाला बांधलंय वाटतं कशा पण कंडिशन. पळून आलंय, अख्खं मैदान पळून आलंय, एकदम सलगरी आहे. बघा घातली जबरदस्त असा कार्यक्रम आहे. हा कोण धरायलाच मागना त्याला, एवढं ॲग्रेसिव्ह आहे. व्हिडिओ तुम्हाला एवढ्यासाठीच दाखवतोय की एवढी बी जबरदस्त अशी बघा, सुटलं तर आपला कार्यक्रम ठेवणार नाही. आपल्याबरोबर तात्या पैलवान आहेत, बुंडा सोन्या बैलाचा मालक. ते म्हणले तुम्हाला एक वासरू दाखवतो बघा. पळून येऊन अख्ख्या मैदानाला व्याड लावलंय आज त्या वासरानं. एवढं जबरदस्त आणि ॲग्रेसिव्ह आहे. मालकानं तर इथपर्यंत कसं आणलं असेल त्याचं त्याला माहीत. बघा आता बांधलाय, पण तो किती मारल सांगू शकत नाही, त्यामुळे मी व्हिडिओ एवढ्यावरच थांबवतो. इतका ॲग्रेसिव्ह म्हणजे काय सांगायची गरज नाही. वासरू पण चांगलं आहे हो, पुणे भागात किंवा घाटाला चालण्यासारखं वासरू आहे, पण लय जबरदस्त असा. त्याला झाडाला आईला एक साईडनं सुटू शकतो इकडं.
झाड मोडू शकतोय तो. आता कसं खायचं हो ते?
लय अवघड आहे विषय.
मालकानं आता मालकाला मारतंय का? मालकाला मारतंय होय?
वापरलंय ते आता इथं गर्दी सगळी बघून.
होय, एकदम असं बावारले झालंय. तरी आता शांत आहे मागाची. अय गो, त्याला बाद झालं, त्याचा बी हाल नको करायला. व्हिडिओ असला टाकणं चुकीचं आहे, परंतु किती एखादा वासरू ॲग्रेसिव्ह असतंय हे आपल्याला बघाय. आता बघा बाजार किती लांब आहे आणि ह्याला इकडे एकट्याला बांधलंय. अख्ख्या बाजाराला याड लावलं या वासरानं. आता पुसेगावचा बाजार एकदम चांगला भरलेला आहे. खरेदी विक्री करण्यासाठी आपण नक्कीच या ठिकाणी या, कारण ही बाजारात लेनदेन चालू राहिली तरच आपला नाद जोपासला जाऊ शकतो. बैल शक्यतो आवताची पाळा, शेती आवतानं करा, म्हणजे ही आपली जित्राब जनावरं जपली जातील. बघा ती 5-6 पोरांची गँग आलेली परत वासराला पकडाय मला वाटतंय. मगाशी 4-5 होती, कटवून गेली, आता ही 5-6 आलेली दिसते दोघा, पण ती कोणाचंच काम चालना झालंय तिथं. या वासराला या पोरांना दोघांना धरलेलं आहे. दादा, त्याचं मला कुठे आहेत किंवा काय?
मालक नाही ते इथं कोणच.
मग पळून गेलो तुम्ही बघितलं मगाशी, आणि काय धरून देत नाही कसलंच, मारतंय.
हो. हा, धरून देत नाही कसं मारतोय.
मालक कुठले आहेत काय?
ललगुण.
ललगुण. आणि एकदम ॲग्रेसिव्ह आहे वासरू.
ललगुणचे हा गिरीश आहे.
कसं धरलं मग त्याला?
काय तिकडे गेलो होतं अड्ड्याकडे पळून, इथं आलं, इथं धरलं त्या बाबांनी आणि बांधलं.
मग सगळ्या बाजारात धुमाकूळच घातला.
धुमाकूळच घातला.
मित्रांनो बघा इथं आली होती ती, त्यांना धरलेलं आहे, इथं बांधले. आता मालक कुठे गेले त्याचे काय?
हो का का.
हो का?
मालक बाय कसं करतात ते.
हा,
मालक गेलं तर ते पियाला आता दारू.
<laughs> मालक कुणीकडे आता गायब झाले काय माहीत, कारण तेवढं ॲग्रेसिव्हच आहे वासरू ती.
डोंगरातला खोंड असणार आहे.
100% सलगरी किंवा डोंगरातला खोंड असणार.
गावात नेलंच नाही कधी.
डोंगरातला आहे. अहो अजून दोन तीन इडी तसली जायची बांधली. होय.
लय येडा आहे ह्यो.
पडतो.
कासरा तोडला तर तुमचा कार्यक्रम करेल पाहुणं.
डाळी उचल की नुसती डाळी.
त्याच्यापेक्षा आम्ही पण एक पाय बांधून
हा
पाय बांधून आणलंय आम्ही,
आणला होता एक.
होय,
पण ती देतच नाही म्हणते
आम्ही एक पाय बांधून आणला होता.
मग सलगरी असल्या का तुझं या?
माणसाला.
हो, सगळं सगळं.
मी तर डाळी उचल तर
आता त्याला पर्याय नाही, म्हणजे माणसाला त्या
पिसाळ्या कसं करते आई जवळ.
हो हो
जवळ गावल्या सुट्टी आहे का?
धडाका देतो तर डायरेक्ट माणसाला बी न कुणाला बी जवळ येईल त्याला बी.
ही पळता असं काय नाही बरं का.
नाही नाही, हे ते पळत नाही.
ही आदू करणार माणसाला, एवढा
हा, दुकान बस.
आदू हो, आदू करणार, 100% करणार.
अग्रेसिव्ह पण नाही चालत, ही लय अग्रेसिव्ह म्हणजे बोलायचं काम
हो.
अहो, ह्याच्यापेक्षा आमच्याकडे पाय बांधून आणला होता आम्ही 18-19 जणांना. तो आता चालतोय फक्त.
शिव नुसता गाणा घालणार,
तो गाणं.
गाणं तू आता मागे माणसांच्या
शिव घाटाच्या कामाचा.
हा, नुसतं त्याच्या मागे.
घाटाच्या.
मालक आलेत, नेमकं मालक बी टायमिंगला आले. वासरू घरी मारत होतं का तुम्हाला? नाही नव्हतं मारत होतं.
घरी नव्हतं नव्हतं नव्हतं.
आणि इथं आले म्हणजे
सुटलं इथं आल्यावर ती माणसं ओरडली ना, त्यामुळे ती बिनासलं.
हा बिनासलं, म्हणजे घरी काहीच करत नव्हतं, पण आता तुम्हाला बी ओळखणं झाले.
हा, घरी नाही, घरी घरी पण मारतय तर.
धडक बिडक दिली नाही ना?
नाही नाही, तसं काय नाही.
नाही ना? मग आता कसं नेणार धरून?
आता सांगड घालणार बाईला बरोबर.
बैला बरोबर.
हो.
विकायचंय का?
तर विकायचं.
केवढ्याला द्यायचंय काय?
50,000.
50,000 द्या. पण एखाद्याचा कार्यक्रम करल हो.
हो. नाही करणार, नाही करणार.
घाटात पळल चांगलं.
हो, पळेल की.
नंबर सांगा तुमचा मग, मोबाईल नंबर.
8698176665.
बघा मित्रांनो, मोबाईल नंबर तुम्ही काकांचा घेऊ शकताय. आणि या मैदानात फक्त सगळ्यांची चर्चा आणि इकडं बघायला बाजार बघाय कमी नाही, वासराला बघाय जास्त लोक यायला लागलेले आहेत. दुसरी पण आणल्यात का वासरं?
हो, आणले त्यांनी.
नक्कीच.
हो हो, चालेल, ओके.
फोन आला तर सांगा कोणाला.
हो हो.